राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आता चालू आहे पाण्याला झरीवर. आता त्या उन्हाळ्यामध्ये झऱ्याला पण पाणी नव्हतं राहिला, तोही आटून गेला होता. पण आता भरपूर पाऊस झाल्यामुळे ना त्याला पण भरपूर असा मोठा पाझर फुटला आणि थोडा पाण्याचा तुटवडा बसला आहे. त्याच्यामुळं मग अर्धा किलोमीटरवरून पाणी आणायला लागत आहे. पाणी भरपूर स्वच्छ आहे. तर आपल्या विहिरीला पण पाणी, पण त्या वापरायचं पाणी आहे ना, मग पियाला पाणी आपण झरीवरून आणतोय. चला आता बराच लांब जायला लागणार आहे झरीवर. रामचा चायना दोन हांडं घेतलं आणि मी एक मोठा हांडा घेतला आहे, कारण दोन हांडा गेला तिथं उचलून द्यायला माणूस नाही राहत ना. मग एकच मोठा हांडा घेतला आहे मी आणि त्यानं घेतला आहे ते एक बारीक आणि एक मोठा. वातावरण आता मित्रांनो एकदमच असा मस्त झाला आहे पहा. आणि झरा पण दाखवणार आहे, बरेच वेळेस मी दाखवला आहे. चला अर्धा किलोमीटर साधारणतः आपल्याला जावं लागणार आहे आता चालत चालत. आपल्या वस्तीपोती येईपर्यंत आपल्याला अर्धा तास जाऊन येऊन लागत आहे. तर पहा मित्रांनो, किती मस्त अशी झाड मी पाली फुटले आणि एकदम हळूहळू दाट असा जंगल होत चाललाय पहा. एकदम भारी वातावरण, किती भारी वाटत आहे ना.
हा मग पानं मस्त फुटल्यात हिरवी हिरवी, त्याच्यामुळं वातावरण चांगलं दिसत आहे ना.
हम्म अशा जंगलामध्ये जर कधी झाप असतो किती मस्त निसर्गरम्य वाटणार ना.
हा करमून जाणार मस्त.
मस्त करमून जाणार. आणि येलवास भरपूरच मित्रांनो पहा, काही बोडक्याची भाजी, चायची भाजी येढण राहते, आतमधून राहते, पण मग आता ती फार झाडं चढली असेल असो. चला ह्या काही फळात ह्या
काय म्हणतात काय मला नाही माहिती.
करत कांगवणी नाही. तर मित्रांनो ह्या करट कांगवणी म्हणतात त्याला.
नाही नाही.
पहा ह्या फळा म्हणजे ती वेगळी राहते आणि ही फळा यांचा रस म्हणतात बा डोळ्यासाठी औषधं, म्हणजे डोळ्याला दुखत असलं तर उपयोगी आहे बा. तर याला करट कांगवणी म्हणतात. याचा पाला शेळ्या लेखात आहे ना,
लय खात्या ती.
असा येल राहतोय पहा, असा वर झाड जातोय, हा येल येलच राहतोय. बाबांचा तो गेला ते.
गेले असतील आता, कामाचा दिवस आहे ती.
तर
त्यांच्या इकडे गुलाबाला पहा किती मस्त फुलं लागल्या ते.
गुलाबाला मस्त फुलं लागले ते तिथं. आंबे आता मस्त झालं आहे ना.
हम्म.
<clears throat> तर मित्रांनो ते बाबा आपल्या हेडोमध्ये राहायचं, त्यांची वस्ती आहे. आता ते टाळा लावलं त्यांनी, मग त्या खाली कुठं मशीन गेलं काय माहिती नाही. अनेक प्रकारची झाडा एकदम मस्त हिरवीगार झाल्यात पहा. आणि आता अनेक प्रकारच्या औषधी, फक्त त्या औषधाचा वर्म माहीत पाहिजे, नाही तर आपले काही औषधं ओळखू येत नाही.
पहा मस्त असा वातावरण. आणि आता हळूहळू म्हणजे ही भुईमुगाची पेर पहा मित्रांनो. पहा आता लोकांचं भुईमुग उतरून आलं की इकडं पूर्ण काही ट्रॅक्टरना काही आवताना पूर्ण पेर करून टाकलं ते. आणि हा जो झुरा आहे ना, ह्या झुऱ्याला आपल्याला पाण्याला जायचं तिकडं. त्या झुऱ्याला पूर्ण पाणी आता आलं आहे, कारण जास्त पाणी झालं होतं ना, फक्त आमच्या साईडला पियाला पाणी अजून नाही आहे. मस्त भुईमुग उतरलं आहे ना.
हम्म.
तर यावर्षी लवकर पाऊस झाल्यामुळे मित्रांनो लवकरच आगात पेर झाल्या ती. भाताची रोपा काही अजून काही नाही टाकली. तर समोर दोस्तांनो पाहते बाबा ते काय करतात बरं पाहू आपण. ते त्या पाण्यापाशी उभं राहिले ते बरं काय चालेल त्यांचं काम. राम राम,
राम राम.
काय चालय?
अरे या रोप करायचे, त्याच्यात गबाळ काढीतून निर्मळ करायचे.
हां, हात तर फार गडबड गरज माते ना.
अरे हात मग आता काम आहे शिकलात.
हां हां हां, इकडे रोप पेरायचे
हा हा पण या
मी गबाणी करायचं काम चालेल काय?
हा गबाळ नाही करायचा काम चाललाय. गबाळ काढीत नाही तर रोप जमत नाही त्यात.
नाही बरोबर आहे.
हा
तिकडं पेरलं नाहीत
हा तिकडे तेरलाय पण त्या उतरला गाडचा.
तर हे बाबांचं चला इकडं मस्तपैकी जागा नाही करायचं काम. जरा कोरडा असता ना मग नसतं एवढा हात गिर पडला नाही का.
अरे कोरडाच नाही त्या होता कोरडा मारते रातच्या टी एन सगळा गोंधळ केला.
हां, डोबंचं जंप भरल्या ते
डोबन नाही तो.
भरपूर पाणी आलं आहे आता. पण पाट काढून दे बरं का इकडून.
अरे मग पाट काढल्याशिवाय कसं जमत बा.
मी आता नाही अजून पेरली बापा, आता म्हणला आलो आहे पाण्याला.
हां
तुम्ही कुठून नेतात पाणी येऊनच का?
हा येईल मग
पण मग मुळेर नाही आणता येईल ना तिकडून गावात.
तो गावात मुळे येईल.
चला आता बाबा
ते पाणी सोडित आहे कुठे यंदा
पाणी सोडित नाही आता. तळ्यातलं पाणी थोडं आता नवीन जुरे आल्यात, खराबही झाला असेल नाही का. चला आता ह्या आपल्या कुटाचं पाणी मस्त स्वच्छ नाही का, थोडा लांब पण.
अगदी
चल जातो आता.
बरं पेरला काय?
काय भुईमुग प्यारलं ना बरं.
हं.
तर दोस्तांनो एक चार पाच मिनटं बाबाजवळ थोड्या गप्पा मारल्या. मग तोपर्यंत रामदाच्या आले पुढं जरी निघून हांडं भरायला. मग आता जातो मी, हांडं भरलं तर काय पाहू. चला आता आपण पूर्ण जरी पोचलोय. तेव्हा रामदाच्या आईसमोर हांडं भरते. भरलं का? भरलं तर एक भरलाय, दोन भरलं काय? दोन ना, दोन भरलं आणि एक भरायचं काम चालू आहे. आणि पाणी पकाय मित्रांनो, पाण्याला तोटाच नाही, त्याच्यामुळं ना लगेच भरून जातं, वाटेनं भरायला लागत आहे. गाळायची काही गरज नाही ना, गाळायची काही गरज नाही मित्रांनो. कसा पाणी स्वच्छ आहे एकदम, तसं मी आपल्याला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हे पहा ह्या जुऱ्याला आता पाणी कधीच आटणार नाही. आता पाणी बराच दिवस गेला ना तरी आटणार नाही, कारण ह्या जुऱ्याला पूर्ण वावरामध्ये पाणी साचलं आहे. वर त्या बाबांच्या वावरही दाखवला मी आपल्याला, तो पूर्ण पाझर इथे येतोय एकदम पाण्याचा असा फिल्टर होऊन आतून येत आहे पाझर.
आता काय पाणी असणार नाही ना, भेव नाही आता,
आता काय ठेवू पाण्याला.
आता नाही भेव. तर पहा मित्रांनो आता किती जोरात पाणी चालू आहे ह्या झऱ्याचा. हे पहा एकदम जोरात पाणी चालू आहे. मी दाखवतो आपल्याला पहा, हे पहा तेवढा पाणी चालू आहे पहा. आणि खड्डाही बरा आहे, असा मस्त खड्डा केला आहे आणि वाटीनं मग भरायचा हांडा. एकदम स्वच्छ पाणी पहा, एकदम घाण नाही काय नाही, एकदमच मस्त. आणि बरीचशी वस्त्यांवाली इकडली आहेत ना, ह्या साईडची वस्त्यावाली, आमच्या साईडची वस्त्यावाली सगळी इथं पाणी इथं ती जनावरली पाणी इथंच आहे पियाला. तसं जनावरली भरपूर जुन्या पाणी आहे आणि पियाचं तर ह्या एकदम स्वच्छ पाणी मस्त. आणि पहिल्यापासून आम्ही इथं पाणी पाणी प्याय म्हणजे एकदम गायखा असलं उन्हाळा पावसाळा पाणी राहत आहे. पण आता यावर्षी उन्हाळा ते पाणी नव्हतं, कारण लिफ्टला पाणी नव्हतं ना. तिन्ही भरलं,
हा
चला आता हे तिन्ही हांडं भरलं, मग तिकडं एक एक नेऊन ठेवतो मी आता. मग आता पाणी जरा हात खराब आहेत ना मित्रांनो, थोडासा हात धुवून घेतो कारण पाणी हे हांडं नेते ना तुम्ही. तर चला आता इथं रामदा चायना भरून ठेवलं. आता मी ते अंग नेऊन ठेवतो. इकडे जरा चिकाट खडक आहे ना, त्या खडकावरून लय जपून जायला लागत आहे, एक एकच हांडा न्यायला लागत आहे. चला एक हांडा आता नेऊन ठेवला ते अंग, आता दुसरा हांडा नेऊ, हा हांडा नेऊ आता.
येईल का घेता?
तर तर थोडंसं वर लय चिकाटे झालंय, पडायची शक्यता.
तरी अजून एवढा नाही झाला.
अजून जास्त नाही झालं. भरपूर असा खडकाना खाली पाणी झालंय पहा. त्या जवळजवळ आहे ना बरंच पाणी आहे, पण ते असं पांगून चालाय त्याच्यामुळं समजत नाही. तर आता दोन हांडा आपण तिकडं नेऊन ठेवलं आणि आता एक हांडा शेवटचा राहिला. तू घेते का? घे घे रे, घे आला आलो तू घे चाल.
मला इथं घेता
आता शेवटचं आहे ना, घे आला पडशील बरं का, जपून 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 जरा. हा लय अवघड आहे मित्रांनो तुला हांडा नाही असं म्हणला का. आता रामदा चायना दोन हांडं घेतलात, जड नाही होणार ना,
जड होता ना जाता जाता.
होईल पण मग जाऊ हळूहळू.
हं.
लय जड झाला कुठं उतरू मग. चला मित्रांनो आता पहिला आपल्या का आता शेळ्या नाही आहेत, आपण भरपूर या रानाला फिरले शेळ्यांका. आणि जितका जितका म्हणजे असा पाऊस पडेल ना तितका वातावरण एकदम निसर्गरम्य आणि सुंदर होणे होणार आहे. मलाही म्हणते बरं का,
या ना हळूहळू.
चालू आहे हळूहळू मी. चला चला.
कसं
हम्म, हम्म, हम्म.
तर आता जनावरली भरपूर चारा होत चालय. शेळेल तर चाऱ्याला तोटाच नाही, जाम पाला फाटा फुटलाय आणि जनावरीच्या सुद्धा हे गावात तोंडात येत आहे. त्याच्यामुळं आता जनावरली काही भ्याव नाही राहिला. एक पाऊस झाला ना तर चाराय चारा होऊन जाणार आहे. आता चाऱ्यांना भरपूर ताप खाली ना, ताप जर खाली ना तर लय जबरदस्त असा पाऊस झाला, लय जबरदस्त चारा होतोय. इथं जरा अवघडच आहे ना,
अवघड आहे इकडे जरा उपरी आहे ना.
पायऱ्या पायऱ्यात अशा एवढं एवढंच अवघड आहे. मग काय नाही, हांडा घेऊन जर पडला तर पार हांडा चेंबून झाला आहे ना. हा
तुम्ही बोला का?
मी उजक येतो आता मित्रांनो. हे पहा इथं थोडंसं अवघड आहे चढायला, एवढंच म्हणजे टप्पा जरा अवघड आहे. जामदम लागत आहे ना तसा ना मित्रांनो, जामदम लागत आहे तसा ना बरं.
हा मग.
सपाटी नाही काय वाटत, आणि सकाळ सकाळ आलं ना तर मग नाही काय वाटत. सकाळ आणि संध्याकाळ, दुपारची जर आलं ना उन्हात मग जामघाम निघत आहे. त्याच्यामुळं आम्ही सकाळ किंवा संध्याकाळची येतोय. चला आता धसायला लागलोय, पक्का दम लागत चालाय. ही संध्याकाळची वेळ, मस्त असा पक्ष्यांचा किलबिलाट रानामध्ये, आणि या पक्ष्यांचा किलबिलाट यांना रानाची आधी आणखीनच शोभा वाढते. आणि दोस्तांनो घरी रामदासला ठेवला होता आदित्य का, पण इकडं वरच्या साईडला सपाटी असल्यामुळे ते दोघे भाऊ आलं होतं अर्ध्या रस्त्याला. कुठे जायचे? चला घरी चला आता. दोघे भाऊ आलोच वाटा वाटाना.
चला वाटेल चला.
आता आपणही आलोय सपाटला निघून.
हा, चला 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 पटापट जड झालं मला.
चला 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 चला, बाय बाय, चला चला.
चल पावसा हाताला.
तो खायला आणलाय रामा त्याला,
आले माले मोर पळत.
त्याला आणायचं नाही ना, इथून उचलून या म्हणताय त्या. मित्रांनो आधी ते म्हणला का म्हणते उचलून या, त्या उचलून म्हणला का लय एक तर हांडा जड होईल राहतच. तेव्हा चालाय आधी ते आता पाय पाय.
एवढा आला बा.
तर दोस्तांनो संध्याकाळची वेळ आहे, आलो होतो पाण्याला जरी हो, आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.